नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, लाडक्या बहिणींना शासनाने जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो रक्षाबंधनच्या अगोदरच पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. परंतु अशा काही लाडक्या बहिणी आहेत मित्रांनो की ज्यांना मे व जूनचा देखील हप्ता भेटलेला होता, परंतु अशा बहिणींना जुलैचा हप्ता हा भेटलेला नाही. तर मित्रांनो, शासनाची जी नियमावली आहे त्या नियमामध्ये ज्या लाडक्या बहिणींच्या त्या नियमावलीमध्ये ज्या लाडक्या बहिणी बसत नाहीत अशा लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे तो शासनाने थांबवलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर गाडी आहे अशा लाडक्या बहिणींचा लाभ जो आहे तो शासनाने थांबवलेला आहे. तसेच एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर अशा महिलांचा देखील लाभ शासनाने थांबवला आहे. यामध्ये एक विवाहित व एक अविवाहित अशाच एका कुटुंबातील दोन महिलांना लाभ हा भेटणार आहे, परंतु दोनपेक्षा जास्त लाभ घेत असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो शासनाने थांबवलेला आहे. तसेच ज्या महिला शासकीय कर्मचारी म्हणून कार्यरत आहेत किंवा ज्या लाडक्या बहिणींचे उत्पन्न हे अडीच लाखाच्या वरती आहे अशा लाडक्या बहिणींचा देखील शासनाने लाभ जो आहे थांबवलेला आहे. मित्रांनो, एकाच कुटुंबामध्ये जर दोन विवाहित महिला जर लाभ घेत असतील तर अशा महिलांचा देखील लाभ जो शासनाने आहे तो थांबवलेला आहे. एका कुटुंबामध्ये दोन अविवाहित किंवा एका कुटुंबातील दोन विवाहित अशा महिलांना देखील लाभ भेटणार नाही, तर एका कुटुंबामध्ये फक्त एक विवाहित व एक अविवाहित अशा दोनच महिलांना या योजनेतून लाभ भेटणार आहे. किंवा ज्या लाडक्या बहिणींना शासनाच्या इतर योजनेतून लाभ भेटत आहे, म्हणजे काही महिलांना पी एम किसानचा, नमो शेतकरी योजनेचा लाभ भेटत आहे, अशा महिलांना महिन्याला पाचशे रुपये पी एम किसान योजनेतून भेटत असतात, तर उरलेले जे पैसे आहेत त्या तफावतीच्या प्रमाणात पंधराशे रुपयेप्रमाणेच त्या महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत ते जमा होत आहेत. तर ज्या महिलांना पंधराशे रुपयेपेक्षा जास्त शासकीय योजनेचा लाभ भेटत आहे अशा महिलांना देखील या योजनेतून लाभ भेटणार नाही. तर काही लाडक्या बहिणी आहेत की ज्यांच्या कुटुंबामधील व्यक्ती जे आहे ते I T return file भरत आहेत अशा कुटुंबातील महिलांना देखील या योजनेचा लाभ भेटणार नाही किंवा ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये शासकीय नोकरदार आहेत किंवा पदाधिकारी आहेत अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ भेटणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो शासनाने या योजनेसाठी नियमावली लावलेली आहे. या नियमावलीमध्येच बसणाऱ्या पात्र महिलांना आत्ताचा जो जुलैचा हप्ता आहे तो भेटलेला आहे. इथून पुढे देखील शासन मित्रांनो या योजनेची तपासणी जी आहे ते सुरूच ठेवत आहे. तसेच ज्या महिलांना या योजनेतून लाभ भेटलेला नाही परंतु ते या योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांची चौकशी देखील होणार आहे मित्रांनो. व ज्या महिलांना पात्र असून देखील लाभ भेटलेला नाही अशा महिलांना या योजनेचा लाभ जो आहे तो भेटणार आहे, परंतु त्याची पूर्ण माहिती घेतल्यानंतरच त्यांना या योजनेचा लाभ जो आहे तो सुरू होणार आहे. शासन या योजनेमध्ये पारदर्शकतेपणा आणण्याचा प्रयत्न करत आहे व ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा जेणेकरून त्यांना या योजनेबद्दल माहिती मिळेल. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये.